Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news channel मध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. उमरेडच्या बायपास चौकात ट्राफिक सिग्नलचे भूमिपूजन. भाजप जिल्हाध्यक्ष आनंदराव राऊतांच्या पाठपुराव्याला अखेर यश. चौक होता पण नियोजन नव्हतं, आता नियोजन येणार, अपघात थांबणार. उमरेड बायपास चौकात ट्राफिक सिग्नलचा श्री गणेशा. एका आईनं मुलगा गमावला, एका शाळेने होतकरू शिक्षिका गमावली, अनेकांना रुग्णालय गाठायचं वेळेत जमलंच नाही. हे सगळं घडलं एकाच चौकात, ते म्हणजे उमरेडच्या बायपास चौकात. पण आता तिथं सिग्नल लावला जाणार आहे. हो, आज या ठिकाणी ट्राफिक सिग्नलच्या कामाचं भूमिपूजन पार पडलं. ते शक्य झालं भाजप नागपूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष आनंदराव राऊत पाटील यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे. रस्त्यांवरील दुःख त्यांनी दिल्ली दरबारी पोहोचवलं आणि अखेर राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाने होकार दिला. या उद्घाटन प्रसंगी भाजप जिल्हाध्यक्ष आनंदराव राऊत, माजी आमदार सुधीर पारवे, माजी नगराध्यक्ष विजयालक्ष्मी भदौरिया व इतर पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नेमकं त्याच वेळी जेव्हा आमदार संजय मेश्राम यांचा ताफा त्या ठिकाणातून जात होता तेव्हा त्यांना थांबवून उद्घाटनासाठी बोलावलं आणि त्यांनी चक्क नकार दिला. काम आमचं, नाव त्यांचं, असाच रोष जिल्हाध्यक्षांनी व्यक्त केला आणि त्याच क्षणी एक गोष्ट स्पष्ट झाली. श्री गणेशा सिग्नल तर झाला पण श्रेयाच्या शर्यतीत कोणीतरी मागे पडलं. उद्या जेव्हा ट्रॅफिक सिग्नलचे दिवे पेटतील तेव्हा अपघातांची ही मालिका कुठेतरी विराम घेईल आणि सततच्या अपघातांना अंकुश लागेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. कॅमेरामॅन रुपेश महाल्ले सोबत सतीश तुळसकर, Vidarbha aawaj news, Umred. आज उमरेडकरांचा बऱ्याच वर्षांपासूनचा जो महत्वाचा विषय प्रलंबित होता, या ठिकाणी जे अपघात प्रवण स्थळ आहे बायपास चौकात, इथे सिग्नलची मागणी होती. तर आज वाहतूक सिग्नलची या ठिकाणी पायाभरणी झाली आहे, उद्घाटन झालं आहे. तर भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया या महत्वाच्या विषयाबद्दल अधिक माहिती. नमस्कार पाटील, काय सांगाल आपण?
नमस्कार. या चौकामध्ये ट्रॅफिक सिग्नल लागले पाहिजे ही मागणी समस्त उमरेडकरांची होती. आपल्या सगळ्या पत्रकारांच्या माध्यमातून या ज्वलंत विषयाला अनेकदा आपण आवाहन केलं होतं की लोकप्रतिनिधींचं याच्याकडे दुर्लक्ष अशा पद्धतीचे आरोप या ठिकाणी झालेत. माझ्याकडे पत्रव्यवहार आहे. मी 6 महिन्याच्या अगोदरपासनं याच्यासाठी फॉलोअप घेतला. आदरणीय nitingadkari साहेबांना स्वतः मी एका कार्यक्रमात साधी चिठ्ठी दिली, माझ्याकडे लेटर पॅड पण नव्हतं, आणि त्या चिठ्ठीच्या आधारे त्यांनी त्या संबंधित यंत्रणेला माझं ती चिठ्ठी दिली. त्याच्यानंतर माझं सतत फॉलोअप सुरू झालं. माझ्याकडे हे सगळे पत्रव्यवहार आहेत. NHIच्या लोकांनी याचं सगळं TS केलं, एस्टिमेट बनवलं, टेक्निकल सँक्शन केलं आणि याच्यानंतर हा कामाचा वर्क ऑर्डर DP जैनच्या नावाने यांनी पाठवला. त्याच्यानंतर DP Jain साहेबांनी ते काम, कारण ते रोडचं काम करतात, त्यांच्याकडे ती एजन्सी नाही, त्यांनी दुसऱ्याला कोणाला तरी PT कॉन्ट्रॅक्टरला काम दिलं. मी तरी पण 6 महिने होऊनही काम होत नव्हतं. माझं जवळपास 25 फोन NHIचे मिस्टर सिंग आहेत प्रोजेक्ट डायरेक्टर, त्यांना किमान 25 फोन गेले असतील, सगळ्या यंत्रणेला 25 फोन गेले. पण ही यंत्रणा आपल्याला त्यावेळेला हे कॉन्ट्रॅक्टर, छोटे कॉन्ट्रॅक्टर अवेलेबल होत नव्हते. या 15 दिवसाच्या अगोदर काल मी जेव्हा रामटेकच्या दौऱ्यावर असताना मला एक ट्रॅफिक सिग्नलवाला पोलीस मिळाला आणि त्यांनी सांगितलं की साहेब सिग्नलचं काय झालं? अरे म्हटलं अशी अशी स्थिती आहे, आपण फॉलो करतो आहे, खूप ऍक्सिडेंट होत आहे आणि निश्चितपणानं आपण लावण्यात. मी फोन बाहेर काढला तेव्हा मला सांगितलं की साहेब 8-10 दिवसाच्याच अगोदर इथे एक मिटिंग झाली आणि आमदार साहेबांनी NHIच्या लोकांना आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरला बोलावलं, त्यांनी सांगितलं की हे सगळं कॅन्सल करा आणि सेंटरमध्ये, आता हे सांगतील तुम्हाला कशी मिटिंग झाली काय झाली, आणि माझ्या माहितीप्रमाणे मला माहिती मिळाली सेंटरमध्ये हे ट्रॅफिक सिग्नल लावा. मला मोठं आश्चर्य वाटलं, 10 चक्क्याचे ट्रक इकडनं इकडे जातात, सेंटरमध्ये आपल्याला लावून आपण काय साध्य करणार होतो? कुठलंही पत्र आजपर्यंत हा केवळ उमरेडमध्ये अपघात होत असताना क्रेडिट घेण्याच्या हव्यासापोटी, माझा डायरेक्ट आरोप आहे आमदार महोदयांवरती, संजय मेश्राम.
आमदारांचं नाव काय?
आताच मला हा भूमिपूजनाचा कार्यक्रम सुरू असताना मला ते दिसले. मी त्यांना आमदार महोदय आहेत आपण या भूमिपूजनाला यावं याकरता विनंती करायला गेलो होतो, पण त्यांनी हट म्हणून सांगितलं. मी काही समोरचं इंग्लिश बोलले की नाही बोलले मला माहित नाही, पण हट म्हणून बोलले ते समोर गेले. पण माझं म्हणणं एकच आहे की हा क्रेडिट घेण्याचा विषयच नाही आहे आणि हे केवळ सिग्नल आपण लावले म्हणजे अपघात थांबतील असं पण नाही आहे. पण जी इनिशियल स्टेजची जी मागणी होती, मला मोठा खेद वाटतो आहे की ही मागणी माझ्या माध्यमातून आदरणीय नेते साहेबांनी, आमच्या nitingadkari साहेबांनी मान्य करून एवढं मोठं सिग्नल या ठिकाणी लावण्याचा पहिला प्रयत्न केलाय. त्याला कुठंतरी त्यांच्या या मागच्या मिटिंगमुळे 10 दिवस डिले झाला. ते बरं झालं काल मला माहिती मिळाली. मी यांना फोन केला, मी यांना म्हटलं कुठल्याही हालतीत उद्याच्या उद्या सिग्नलचं काम सुरू झालं पाहिजे, कारण याचा फॉलोअप करणारा आनंदराव राऊत आहे. हे सगळे पत्र माझ्याकडे आहेत आणि त्यांनी आज माझ्या विनंतीला मान दिला आणि आज या ठिकाणी आपला भूमिपूजनाचा कार्यक्रम होत आहे. या ठिकाणी आदरणीय नगराध्यक्षा ज्यांनी त्या काळामध्ये हा ठराव पाठवला होता या ठिकाणी त्या उपस्थित आहेत. पण हा नगरपालिकेचा आणि पोलीस स्टेशनचा विषय नव्हता. अनेक लोकांनी तुमच्या वाईटमध्ये सांगितलं की आम्ही मंत्रिमंडळात जाऊन विषय वगैरे मांडू. हा मंत्रिमंडळाचा विषय नव्हता, हा NHIचा विषय आहे आणि NHIH याच्यावरती ट्रॅफिक सिग्नल लावते याचं जर भान जर इथल्या प्रतिनिधी ठेवलं असतं सोकॉल्ड, तर मला असं वाटतं की ही मदत त्या ठिकाणी आपल्याला लाभली असती. पण तसं न करता प्रसिद्धीच्या हव्यासापोटी जे काम 15 दिवसाच्या अगोदर व्हायला पाहिजे होतं ते प्रसिद्धीच्या हव्यासापोटी या आमदार महोदयांनी जी मिटिंग घेतली त्याच्यामुळे डिले झालं असा माझा आता स्पष्ट आरोप आहे
आमदार संजय मेश्राम यांचे.
संजयजी मेश्राम साहेबांवर.
आता नुकतेच आपण भारतीय जनता पक्षाचं जिल्हाध्यक्षपद स्वीकारलं आहे आणि जिल्हाध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर हे पहिलंच काम आहे जे आपल्या हस्ते होत आहे, त्याबद्दल काय?
तू फालतूच्या गोष्टी नको करत हे माझं काम नाहीच आहे आणि मी श्रेयवादाच्या लढाईत कधी पडलो नाही. मी लहान कार्यकर्ता, पण मी उमरेडमध्ये राहतो. प्रचंड ऍक्सिडेंट या ठिकाणी होऊन आले. ओव्हरब्रिजची मागण्या वगैरे वगैरे तो मोठा विषय आहे, तो माझ्या त्याच्यानंतर ते त्याच्यासाठी कसं फॉलो करायचं ते आपण नंतर पाहू. पण ज्या कामाला मी आज या ठिकाणी होतं याचा मला मनस्वी आनंद आहे. आणि जे अपघात या ठिकाणी गेले झाले या सगळ्या याच्यामुळे, आणि मला असं वाटते त्या मृत आत्म्यास तर मी निश्चितपणाने या ठिकाणी परमेश्वर चरणी मी प्रार्थना करेल की त्यांना चिरशांती मिळाली पाहिजे. आणि मला असं वाटते की हा अंतिम पडाव नाही आहे, ही सुरुवात आहे. आणि म्हणून या ठिकाणी आता आपल्याला बऱ्याचशा गोष्टीला हा हे सिग्नल झाल्यामुळे ट्रॅफिक यंत्रणेला मदत होणार आहे. हे रेती चोरीचे ट्रक भरधाव जात होत जे जायचे, तहसीलदारांना लटकवून नेण्याचा प्रयत्न झाला. कमीत कमी सिग्नल सुरू झाल्यामुळे इथे त्या स्पीडनी ते ट्रक जाणार नाही. पोलीस यंत्रणेला ते ट्रक पकडण्याकरता ती पण मदत होणार आहे. असे इनडायरेक्टली अनेक फायदे यंत्रणेला पण या ठिकाणी होणार आहे.
आपण या ठिकाणी काही ट्रॅप कॅमेरे वगैरे पण लावणार आहोत का?
या ठिकाणी मला असं वाटते याची सगळी माहिती याच्यामध्ये कॅमेराचं इन्क्लूड आहे आपल्या याच्यामध्ये, ते सगळी माहिती करतील.
कैमरा इंक्लूडिंग नहीं है, लेकिन जो ऑलरेडी इंस्टॉल्ड है उसको हम रिप्लेस करके हम लोग उसको नया और अपग्रेड करेंगे उसको.
आप क्या बताओगे, आप क्या कहना चाहोगे?
नहीं, हमारा तो यही है कि ट्रैफिक सिग्नल, यहाँ पे ट्रैफिक सिग्नल की बहुत जरूरत थी.
आपका परिचय.
मेरा Bhavesh Buddhadev, Future Lighting Solution, Solar India Limited. हमारी company solar traffic signals और स्ट्रीट लाइट पोल्स के बारे में इंस्टॉलेशन करती है. हमको जब ये कॉन्ट्रैक्ट मिला, हमको ये 1 तारीख को कॉन्ट्रैक्ट मिला, लेकिन हम लोग 3 तारीख को काम शुरू करने वाले थे. लेकिन आमदार साहब ने हमको बुलाए कि बोले नहीं, बोले ये पोजीशन आपने जो फाइनल किया वो गलत है, तो आप थोड़ा सा डिले रुको, हम NHAI से अप्रूवल लेंगे, सेफ्टी ऑफिसर से अप्रूवल लेंगे.
किती महिने लांबलं काम?
ये हमारे हिसाब से तो कम से कम 20 दिन काम लेट हो गया हमारा. हमको जो ऑर्डर मिला, हम तीसरे दिन काम चालू कर चुके रहते थे, लेकिन हमको ये प्रोसेस के कारण वो आमदार साहब ने रोक दिए थे और वही कारण से प्रोसेस 20 दिन लेट हो गया.
और अभी सेफ्टी डिपार्टमेंट ने ये
और कल आनंद राव साहब का फोन आया तो हमने आज ही एक ही दिन में काम चालू कर दिया. हमको तो काम करना ही था, हम तो इतने दिन से रुके ही थे काम करने के लिए.
और एक बात इसमें ऐड करना चाहूंगा, ये जो आमदार साहब ने इन्होंने जो इनको रिक्वेस्ट किया कि ये तुम्हारा स्ट्रक्चर बदलाव, शायद ये सब्जेक्ट सेफ्टी डिपार्टमेंट को गया
पुन्हा काय?
हाँ, सेफ्टी डिपार्टमेंट, हाँ, उन्होंने रिजेक्ट किया वो.
हैदराबाद, और उन्होंने बोला कि ये जो वो जो बोल रहे हैं आमदार साहब वगैरह जो भी, मतलब आमदार साहब ने जो भी उन्होंने जो प्रोजेक्ट चेंज करने के लिए बताया वो गलत है, जो पुराना है वही सही है. और वो सेफ्टी डिपार्टमेंट की तरफ से जो प्रस्ताव है उसके बाद में अपना यहाँ पे काम चालू हो गया. अननेसेसरीली डिले, 20 दिन का डिले हुआ है. ये शेमफुल है.
ठीक आहे, उशिरा का होईना आता ट्रॅफिक सिग्नल होईल, त्यामुळे अपघातांना काही प्रमाणात अंकुश लागेल असं म्हणायला काही हरकत नाही.
धन्यवाद, thank you.
Bharatiya Janata पक्षाचा, भारत माता की.